नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील तब्बल त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. पण एकोणीसव्या हप्त्यापासून काही शेतकरी वंचित राहिले आहे. याचं मुख्य कारण असू शकतं ई केवायसी केलेले नसेल तर ई केवायसी करण्याचं आवाहन सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे, ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅक नोंदणीमध्ये सहभाग नोंदवला नसेल तर तात्काळ नोंदणी करून घ्या, जेणेकरून पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होईल. आता या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने अनिवार्य करण्यात आलेला आहे की ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग नोंदवावा, फार्मर I D काढून घ्यावा. कृषी विभागाच्या कुठल्याही योजनेपासून वंचित राहता येणार नाही. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर आता विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा हप्ता जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही तुम्हाला तुमचं स्टेटस पाहायचं असेल तर पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जा. त्या ठिकाणी बेनिफिट स्टेटसवरती तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवली जाईल. आता त्या ठिकाणी काही नवीन ऑप्शन आलेले आहेत. ई केवायसी करायचे, ई केवायसी केले नसेल तर ई केवायसी करून घ्या. बेनिफिट स्टेटस पहा. त्या ठिकाणी जर तुमचं सगळं ओके असेल आणि तुम्ही ॲग्रीस्टॅक नोंदणीमध्ये सहभाग नोंदवला असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता पुढचा मिळून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.